नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमच्या तमाम प्रेक्षकांना मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. जवळपास सर्वच मतदारसंघामध्ये काही अपवाद वगळता उमेदवार देखील जाहीर झालेले आहेत. इंडिया आघाडी असेल किंवा महायुती असेल, यांच्याकडून तगडे उमेदवार मैदानात उतरवण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रात ज्या काही प्रमुख लक्षवेधक लढती होत आहेत त्यामध्ये बारामती असेल, माढा असेल, सातारा असेल, नाशिक असेल, पुणे असेल किंवा मराठवाड्यातील बीड लोकसभा मतदारसंघ असेल, या लढतींकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं देखील लक्ष लागलेलं आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माजी मंत्री तथा राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्या विरोधात अगदी वाट पाहून वाट पाहून विचार करून विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाने बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली. बजरंग सोनवणे यांना दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा अनुभव असल्यामुळे कदाचित त्यांच्यावर विश्वास टाकलेला असेल. एक प्रायव्हेट साखर कारखानदार तसेच जिल्हा परिषदेचा माजी उपाध्यक्ष आणि केज अंबाजोगाई पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी नेटवर्क असलेले बजरंग सोनवणे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर शिवसंग्रामच्या प्रमुख असलेल्या ज्योती मेटे आणि त्यांचे कार्यकर्ते बऱ्यापैकी नाराज झाले. मात्र त्या नाराजीला पुन्हा आपल्याकडे वळवून घेण्यामध्ये अद्याप तरी बजरंग सोनवणे यांना यश आलेलं नाही. सोनवणे यांनी त्यांच्याशी संपर्क केलाय की नाही हे अद्याप बाहेर आलेलं नाही. दुसरीकडे महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांनी आष्टीपासून ते परळीपर्यंत आणि धारूरपासून किंवा केजपासून ते गेवराईपर्यंत दोन प्रचार फेऱ्या पूर्ण केलेल्या आहेत. प्रमुख पदाधिकारी असतील, आमदार, माजी आमदार, जिल्हा प्रमुख असतील, जिल्हाध्यक्ष असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, यांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेऊन तसेच प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन पंकजा मुंडे यांनी बऱ्यापैकी प्रचारात आघाडी घेतलेली दिसून येते आहे. दुसरीकडे बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर व्हायला जेवढा उशीर लागला त्यामुळे त्यांच्या प्रचाराला देखील तेवढा वेग येऊ शकलेला नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक जाणवते आणि ती म्हणजे बजरंग सोनवणे हे केवळ आपल्या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबतच बैठका घेत आहेत, गावभेटी दौरे करतायत किंवा काही ठिकाणी छोटेखानी सभा घेत आहेत. काँग्रेस आणि उबाठा सेना ही त्यांच्यासोबत कुठंही दिसून येत नाही. विशेष बाब म्हणजे ज्या केज तालुक्यातून स्वतः बजरंग सोनवणे हे नेतृत्व करतात किंवा येतात, त्यांच्या केज तालुक्यामध्ये त्यांचा स्वतःचा साखर कारखाना आहे. त्या केज तालुक्यातील किंवा केज शहरातील प्रमुख व्यक्तिमत्व म्हणजे काँग्रेसचे माजी मंत्री अशोक पाटील आणि राज्यसभा खासदार रजनीताई पाटील हे दोघंही पती पत्नी जे काँग्रेसचे गेल्या तीस चाळीस पन्नास वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये सर्वे सर्व आहेत, ते सोनवणे यांच्या प्रचारात अद्यापपर्यंत तरी कुठेही दिसून आलेले नाहीत. स्वतः अशोक पाटील हे माजी मंत्री राहिलेले आहेत. रजनीताई पाटील या भाजपकडून काँग्रेसकडून बीडच्या खासदार राहिलेले आहेत. राज्यसभेवर त्या दोन ते तीन वेळा त्यांना संधी नेतृत्व करण्याची, प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा एखाद्या महाविकास आघाडीमधील उमेदवाराला उमेदवारी जाहीर होते तेव्हा तो सगळ्यात पहिल्यांदा काय करतो, तर आपल्या पक्षातील जे कोणी प्रमुख पदाधिकारी आहेत, आजी माजी नेते आहेत, त्यांच्या गाठीभेटी घेतो, त्यांच्यासोबत चर्चा करतो, पुढील नियोजन कसं असेल याबाबत प्रचाराचं नियोजन ठरवलं जातं. इथं मात्र बीड जिल्ह्यात एकला चलोरेची भूमिका बजरंग सोनवणे यांची आहे की काय अशी परिस्थिती दिसून येत आहे. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप क्षीरसागर असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे युवकचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख असतील, हे दोन तीन लोक जर का प्रमुख सोडले, आष्टीमध्ये माजी आमदार साहेबराव दरेकर असतील किंवा इतरही, ही लोक जर का सोडली तर काँग्रेस आणि उबाठा सेनेचा एकही पदाधिकारी त्यांच्या प्रचारात सक्रिय असल्याचं किंवा त्यांच्यासोबत गाव भेटी दौऱ्यामध्ये कुठंतरी छायाचित्रात किंवा व्हिडिओमध्ये दिसून येत असल्याचं स्पष्टपणे दिसत नाही. पण नेमकं कारण काय? sharad pawar असतील किंवा इतरही महाविकास आघाडीचे नेते असतील यांची याबाबत अद्याप तरी चर्चा झालेली नाही का? ही गोष्ट त्यांच्या कानावर गेलेली नाही का? आणि पवारांनी बीडचा उमेदवार देताना उबाठा गटाला किंवा काँग्रेसला विश्वासात घेतलं नव्हतं का, असा देखील प्रश्न आता त्यामुळे निर्माण होऊ लागला आहे. काँग्रेसची जी अवस्था आहे तशाच पद्धतीनं उबाठा गटाचे तीन तीन जिल्हा प्रमुख हे बीड जिल्ह्यात आहेत. त्यातील एक जिल्हा प्रमुख जे रत्नाकर शिंदे ज्यांचं नाव आहे ते देखील केज शहरातून येतात. म्हणजेच काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष किंवा माजी मंत्री असणारे अशोक पाटील असो किंवा रत्नाकर शिंदे यांच्यासारखा उबाठा सेनेचा जिल्हा प्रमुख असो, हा केज शहरात येऊन येत असताना देखील अद्यापपर्यंत बजरंग सोनवणे यांच्या प्रचारात ते कुठंच दिसलेले नाही. दोन जिल्हा प्रमुख जे आहेत ते एक गणेश वरेकर आणि दुसरे परमेश्वर सातपुते हे बीडमधून येतात. त्यांच्याकडे विभाग जरी वेगवेगळे असले तरी ते राहणार बीडचे आहेत. मात्र त्यांचा देखील बजरंग सोनवणे यांच्या प्रचारात तितकासा सहभाग अद्यापपर्यंत दिसून आलेला नाही. आता बजरंग सोनवणे हे आष्टीपासून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली, परळीपर्यंत जाऊन आलेले आहेत. त्यांनी माजलगावमध्ये देखील बाबुराव पोटभरे असतील किंवा काही माजी आमदारांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत. गेवराईमध्ये देखील त्यांनी बऱ्यापैकी प्रचार केलेला आहे. अनेक गड, संस्थान, मंदिरं, मस्जिद या ठिकाणी त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. मुस्लिम असो, दलित असो किंवा हिंदू मतदारांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांनी ईद असेल किंवा पाडव्याच्या शुभेच्छा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं करताना बजरंग सोनवणे यांच्या सोबत काँग्रेस आणि उबाठा सेनेचा एकही पदाधिकारी का दिसत नाही, हा कळीचा मुद्दा सध्या बीड जिल्ह्यात चर्चेला जात आहे. एकीकडं सोशल मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यामधून बजरंग सोनवणे हे भाजपच्या किंवा एनडीएच्या खासदार, महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे किंवा त्यांच्यासोबत असलेल्या महायुतीच्या नेत्यांवर टीकेची झोड उठवताना दिसून येत आहे. मात्र त्यांच्या स्वतःच्याच महाविकास आघाडीमध्ये सगळं काही आलबेल नाहीये हे त्यांना दिसत नाही का? बजरंग सोनवणे जीवाचं रान करून फिरतीलही, त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो sharad pawar गट आहे तो त्यांच्यासाठी रक्ताचं पाणी देखील करेल, पण इतर जे सहकारी आहेत काँग्रेस आणि उबाठा यांची जर का साथ मिळाली नाही तर बजरंग सोनवणे हे विजयापर्यंत पोहोचणार कसे, हे गणित ते सोडवणार कसे, ही परीक्षा ते पास होणार कसे, असे एक ना अनेक प्रश्न आहेत. म्हणजे सांगलीमध्ये चंद्रहार पाटलांच्या विरोधात विश्व विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी अद्याप भूमिका स्पष्ट केलेली नसल्यामुळे राज्य पातळीवर घमासान सुरू आहे. अनेक जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये इतर सहकारी पक्ष हे सोबत येत नाहीयेत किंवा प्रचारामध्ये तेवढ्या हिरिरीनं भाग घेत नाहीयेत, म्हणून थेट नेत्यांपर्यंत तक्रारी होत आहेत. मग बीड जिल्ह्याकडं या नेत्यांनी दुर्लक्ष केलंय का, की पुन्हा परत दोन हजार एकोणीस प्रमाणे किंवा दोन हजार चौदा प्रमाणे पराभव पदरात पाडून घ्यायचा आहे किंवा पराभव होणार आहे या मानसिकतेतूनच महाविकास आघाडी लढते आहे? नेमकं काय होतंय हे कळायला मार्ग नाही. म्हणजे अजून तीन ते चार दिवसांनी अठरा एप्रिल नंतर अठरा एप्रिल पासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. मग गेल्या आठ दहा दिवसात उमेदवारी जाहीर झाल्यापासून बजरंग सोनवणे हे एकटेच का फिरतायत? बजरंग सोनवणे यांच्या उमेदवारीच्या बाबत कुणालाही विश्वासात घेतलं नव्हतं का, किंवा त्यांना उमेदवारी दिल्यानंतर ते किती टिकतील याचा विश्वास काँग्रेस आणि उबाठा सेनेच्या नेत्यांना नाहीये का? उबाठा सेना आणि काँग्रेसचे नेते हे बजरंग सोनवणे यांच्यावर नाराज आहेत का? असे एक ना अनेक प्रश्न सध्या चर्चेले जात आहेत. आणि या सगळ्या प्रश्नांच्या खडतर मार्गावरून किंवा या सगळ्या समस्यांवर मात करत करत बजरंग सोनवणे यांना लोकसभा निवडणुकीची वाटचाल करायची. आता ते किती त्यामध्ये यशस्वी होतात, ही सगळी मोठ बांधली जाते का? महाविकास आघाडीचं जे एकत्रित चित्र आहे राज्यात सध्या तरी ते बीड जिल्ह्यात दिसणार का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं ही आपल्याला आगामी काळात पाहायला मिळतील. News and views या यूट्यूब चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.